शिवम TVS आता अहिल्यानगरमधील भिंगारमध्येही सुरू. अहिल्यानगरमधील भिंगारमध्येही शिवम TVS शोरूम तीन महिन्यांपासून चालू झाले आहे. तुमच्याकडे जर टीव्हीएसचे व्हेकल असेल तर सर्व्हिसिंगसाठी घेऊन येऊ शकता व नवीन गाडीही घेऊ शकता. अत्याधुनिक यंत्रसामुग्रीने सुसज्ज भव्य असे सर्व्हिस शोरूम. यात एएमसी सुविधा, पिकअप अँड ड्रॉप सुविधा, कंपनीचे जेन्युइन पार्ट्स तसेच तज्ज्ञ मेकॅनिकद्वारे गाडीची सर्व्हिसिंग, वायफायची सुविधा, अत्याधुनिक प्रतीक्षा कक्ष आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भिंगार शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी शिवम TVS. पत्ता विजय लाईन चौक, नगर पाथर्डी रोड, मारुती मंदिराजवळ, H D F C bank A T M समोर, भिंगार, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याहत्तर शहाण्णव अडुसष्ट बावीस झिरो झिरो. चला तर मग अवश्य भेट द्या शिवम टीव्हीएसला. प्रतिनिधी महेश कांबळे.
नमस्ते. अ, सर्वप्रथम सर्वांचं अभिनंदन. शिवम TVS आता भिंगारमध्ये चालू झालेलं आहे. भिंगारमध्ये शिव शिवम TVS चालू होऊन गेले तीन महिने झालेले आहेत. तीन महिन्यामध्ये अ, भिंगारमध्ये और भिंगारच्या आसपासच्या परिसरामध्ये टी व्ही एसची जी काही व्हेकल असेल तर ती तुम्ही सर्व्हिस स्टेशनला घेऊन सर्व्हिसिंग करू शकता किंवा गाडी नवीन गाडीसाठी अ, नवीन गाडी पण घेऊ शकता. त्यामुळे काय की ज्या शोरूममधल्या सगळ्या फॅसिलिटीज आपण या शोरूममध्ये चालू ठेवलेल्या आहेत, warranty, A M C, pickup drop आणि तुमची एक्सटेंडेड वॉरंटी, प्लस आम्ही पेट्रोल व्हेकलबरोबर इलेक्ट्रिक व्हेकल पण सर्व्हिसिंग आणि सेल कंटिन्यू केला आहे, जो की सावेडीमध्ये आपल्या मेन शोरूमला चालत होता. त्याप्रमाणे अ, भिंगार ब्रांचमध्ये पण त्याची पूर्ण सेवा अ, ग्राहकाला दिली जाईल. त्याचा फायदा असा होतो की अ, नगरमध्ये जाण्यासाठी कस्टमरला इकडे जाण्यासाठी भरपूर वेळ लागतो. आसपासच्या लोकांमध्ये आम्ही तीन महिन्यापासून ऑब्झर्व केले की कस्टमरचा जो जाणारा वेळ आहे तो खूप प्रमाणामध्ये वाचलेला आहे. त्याला कमी वेळेमध्ये अ, त्यांची गाडी सर्व्हिसिंग करून वेळ मिळालेली आहे. त्यामुळे भिंगार, नागरदेवळे, बुऱ्हाणनगर, अ, बाराबाबळी, मेहकरी आणि पाथर्डीपर्यंतचे कस्टमर आमच्याबरोबर जुडत चाललेले आहे. त्यांना आपण उत्तमोत्तम सेवा देण्याचा प्रयत्न करतो.